फक्त तो कागदोपत्री फरार होता, त्याला फरार व्हायची काही गरज नव्हती, कारण पोलीसच त्याला आधार देत होते, आसरा देत होते.
भाऊ, आज 115 दिवस पूर्ण होत आहेत. कृष्णा आंधळे अद्याप देखील पोलिसांना हाती लागत नाही. काय म्हणावं लागेल आणि या संदर्भात तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बोललात का?
याची गुन्हेगारी सगळी पोलिसांवर आहे. केज पोलीस जे त्या कृष्णा आंधळेला ज्या ऑफिसमध्ये घेऊन बसायचे किंवा त्याचा सरस वावर होता, हे तर तुम्ही बघितलेलं आहे. CCTV footage आहेत किंवा हे पोलिसांसोबत गाडीवर फिरलेला त्याचे फोटो व्हिडिओ आहेत. त्याला फक्त तो कागदोपत्री फरार होता, त्याला फरार व्हायची काही गरज नव्हती, कारण पोलीसच त्याला आधार देत होते, आसरा देत होते. तर त्याच्यामुळं आपल्याला त्या गोष्टीवर बोलण्यापेक्षा त्याचं उत्तर त्यांनीच यांना द्यायला पाहिजे. आता आज जे योगेशजी कदम साहेब येणार आहेत, जे गृह राज्यमंत्री आहेत, त्यांना प्रामुख्याने हे पहिला मुद्दा मी सांगणार आहे की फरार आरोपी हा अगोदर 307 मध्ये 2 वर्ष फरार असताना त्याचा CCTV footage दाखवणार आम्ही का तो कसा वावरत होता, पोलिसांसोबत कसा राहत होता. त्याच्यामुळं त्याचे उत्तर केज पोलीस किंवा जे काही डिपार्टमेंट आहे ते या मंत्री महोदयांना देतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.